अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्राचे कर्मवीर लोकनेते मान ॲडव्होकेट माननीय गणेशराव दुधगावकर जागतिक खुली वक्तृत्व स्पर्धा द्वितीय वर्ष या निमित्ताने हा व्हिडिओ बनवत आहे. स्पर्धेचा विषय आहे भगवद्गीता अध्याय अठरा श्लोक सहासष्टचा नेमका अर्थ काय. तर हा सहासष्टवा श्लोक आहे, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. याचा अर्थ काय, तर प्रत्येक विचारामध्ये इदम असतं आणि अहम असतं. या इदमला सोडायचे आणि अहमला धरायचे. हा अहम म्हणजेच मी, म्हणजेच परमेश्वर. आपण सतत मी मी म्हणून स्फुरण करत असतो. मी खाल्लं, मी झोपलो, मी उठलो. तर हा जो मी आहे याला लक्षात घ्यायचा आहे. मी जन्माला आलो तेव्हापासून लक्षात घेऊया. मी जन्माला आलो याचा अर्थ याआधी कुठेतरी होतो म्हणूनच तर जन्माला आलोय. तर भगवंत म्हणतात की तू जर या मीशी, या अहमशी एकरूप झालास तर मी तुला सगळ्या पापांपासून मुक्त करीन. तर आपण सुरुवातीला या अठरावा अध्याय काय आहे हे जाणून घेऊयात. संत ज्ञानेश्वरांनी मोक्षप्राप्तीच्या दृष्टीने एक सुंदर ओवी म्हटलेली आहे. अवसात आली माधवे ते हेतू होय नवपल्लवे, नवपल्लव पुष्प पुंज दागे पुष्प फळाते. याचा अर्थ अचानकच वसंत ऋतू येतो, झाडांना नवीन पालवी फुटते, नवीन पालवीला फुलांचे गुच्छे येतात, शेवटी या फुलांचं रूपांतर फळांमध्ये होतं. पण हे सगळं असंच अचानक होतं का? तर मुळीच नाही. त्याआधी पानगळ व्हावी लागते, ऊन, वारा, पाऊस यांचे आघात सोसावे लागतात. तरीही ते झाड हे सगळं विसरतं, पुन्हा बहरतं. तसंच माणसाच्या आयुष्यामध्ये पण सुख दुःख यांचे अनेक प्रसंग येत असतात, अनेक आघात येत असतात. ते सगळे सहन करायचे, सोसायचे, पण जगणं सोडायचं नाही, आनंद सोडायचा नाही. हे होतच राहणार आहे, त्रास होतच राहणार आहे. आणि शेवटी इच्छा, आकांक्षा, कर्माचं कर्तृत्व या सगळ्यांची पानगळ व्हावी लागते आणि मगच माणसाच्या आयुष्यामध्ये मोक्ष सुखाचा वसंत बहरतो. हा अठरावा अध्याय येतो केव्हा? जेव्हा या सगळ्यांचा त्याग होतो तेव्हा. हा अठरावा अध्याय कळसाध्याय आहे. म्हणूनच तर माऊली म्हणतात, हा अठरावा अध्याय नोहे, ही एकाध्यायी गीताची आहे. सर्व धर्मान परित्यज्य असं म्हणत असताना धर्म म्हणजे काय? आता इथं सर्व धर्मान परित्यज्य असं म्हटलेलं आहे, पण भगवद्गीतेच्या अगोदरच्या अध्यायामध्ये म्हटलंय, धर्माबद्दल बोलताना सांगितलंय की स्वधर्मम निधनम श्रेयो परधर्मो भयावह श्रेया स्वधर्मो विगुण परधर्मो स्वनुष्ठितः. याचा अर्थ काय, तर तू तुझ्या स्वधर्मानुसार कार्य कर. म्हणजे भगवद्गीतेमध्ये धर्म हा शब्द कशाच्या संदर्भात आलाय, तर कर्तव्य, कर्माच्या संदर्भात आलेला आहे.
जसं माता पित्यांची सेवा करणं मुलाचं कर्तव्य आहे, पुत्रा पुत्रींचं संगोपन करणं हे पित्याचं कर्तव्य आहे. तसंच या या अध्यायामध्ये सुरुवातीच्या अध्यायामध्ये धर्म म्हणजे कर्तव्य कर्म असं म्हटलेलं आहे. गीताशास्त्र कधीही कर्तव्य कर्माचा त्याग करायला सांगत नाही, हे पण निश्चित आहे. भगवंतांनी पूर्वीच सांगून ठेवले की कुणीही आपल्या कर्तव्य कर्माचा त्याग करूच शकत नाही. म्हणून इथं जेव्हा धर्म सोडा असं म्हटले तेव्हा कर्तव्य कर्म सोडा असा होतो का, तर मुळीच नाही. म्हणून इथं जेव्हा धर्म सोडा असं म्हटलंय याचा अर्थ आपण नुकतंच ध्यानास बसलेलो आहोत, प्रत्याहार झालेला आहे, धारणा संपलेली आहे आणि आता ध्यानाची अवस्था आहे. ॲट that moment मित्रांनो, हे धर्माचं पालन कशासाठी आहे हो? तर धर्माचं पालन आहे मोक्ष प्राप्तीसाठी. धर्म, अर्थ, काम, मोक्ष आणि ध्यान ही मोक्षाची अवस्था आहे. पण जेव्हा आपल्याला मोक्षप्राप्ती करायची आहे तेव्हा या धर्माला सोडावं लागणार आहे. आणि ज्या धर्मामुळे आपल्याला मोक्षच प्राप्ती होत नसेल तर तो धर्म काय कामाचा? म्हणूनच जेव्हा आपल्याला मोक्षप्राप्ती करायची आहे तेव्हा या त्यावेळी त्या क्षणी आपल्याला धर्माला सोडावं लागणार आहे. कारण धर्म हे केवळ साधन आहे, साध्य नाही. मित्रांनो, भगवंत धर्माच्या बाबतीत असं म्हणतात की प्रत्येकाने आपल्या आपल्या धर्माचं पालन करायला पाहिजे. संत ज्ञानेश्वर उदाहरणार्थ आपण जर त्यांचं उदाहरण पाहिलं तर त्यांनी सगळ्या कर्तव्य कर्माचं पालन त्यांच्या आयुष्यात केलं, त्यांनी सगळ्या धर्मांचं पालन केलं, मुक्ताईचं सगळं केलं, निवृत्तीनाथांची सेवा केली, निवृत्तीनाथांनी जे काही आदेश सांगितले त्या सगळ्या आदेशांचं पालन त्यांनी केलं. पूर्ण भगवद्गीता ही मराठीतून सांगितली. समाजाला जे उत्तम द्यायचं होतं ते सगळं देऊन झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर म्हणतात की मी आता संजीवन समाधी घेणार. जेव्हा आपल्याला ध्यानाच्या अवस्थेमध्ये भगवंताशी एकरूप व्हायचं असतं तेव्हा या मागच्या सगळ्या जबाबदाऱ्यांचा त्याग करायचा असतो. Now give it up, we have to be one with God. धर्माचं कसं आहे, नौकेसारखं आहे. नौका जशी आपल्याला या काठाहून पलीकडच्या काठावर जायला मदत करते, पण एकदा का पलीकडचा काठा आला की आपल्याला त्या नौकेला सोडावं लागतं. तसंच धर्माचं पण आहे. धर्माचं पालन करून झाल्यानंतर जेव्हा आपल्या आपण मन शुद्ध केलं, आपल्या वासना निर्मूल केल्या, तेव्हा आपल्याला या धर्माचा विचार न करता या धर्माला सोडून द्यायचा आहे. अठराव्या अध्यायातला हा सहासष्टवा श्लोक कुणासाठी सांगितलाय? जो त्या काठावर पोहोचलेला आहे त्याच्यासाठी सांगितलाय. पण आपण हे हा श्लोक ऐकून आधीच जर धर्माचं धर्म सोडून दिला तर मग कोणताच धर्म उरणार नाही. म्हणून हे धर्मात ह्या धर्माला कधी त्याग करायचे? जेव्हा आपले सगळ्या कर्तव्याचं कर्मांचं पालन करून झाले तेव्हा या धर्माचा त्याग करायचा आहे. हा अठराव्या अध्यायातला सहासष्टवा श्लोक फक्त आणि फक्त भगवंताशी एकरूप होण्यासाठीच आहे.
संत मीराबाई जशा भगवंताशी सा शरीर एकरूप झाल्या, त्यांची चित्तवृत्ती सदैव सद्गुरूच्या भगवंताच्या चरणीच राहिली. त्या म्हणतात, मुझे एक बडो अभिमान गुरु मेरा समर्थ है, लोग पूछे तू क्यों इतरावे, क्या जो मिला तू फूलों नी समावे, मेरा एक ही मंत्र महान गुरु मेरा समर्थ है. धर्म हे दोन प्रकारचे असतात. एक स्थायी धर्म, शाश्वत धर्म, जो की बदलता येत नाही, आणि एक असतो अस्थायी धर्म. आता स्थायी धर्म उदाहरणार्थ जसं दिव्याची ज्योत, ही जी ज्योत असते तिचे दोन धर्म असतात, एक स्थायी धर्म आणि एक अस्थायी धर्म. स्थायी धर्म काय आहे तिचा? प्रथम अस्थायी धर्म बघूयात. तर अस्थायी धर्म काय आहे तिचा? तर रंग, रूप, आकार, कधी तिची लांबी कमी जास्त होते, कधी तिचा आकार कमी जास्त वाढतो, बदलतो, तिचा रंग पिवळा होतो, कधी लाल होतो, तर हे तिचे अस्थायी धर्म झाले. तर स्थायी धर्म काय आहे तिचा? तर उष्णता. दिव्याच्या ज्योतीला जर आपण म्हटलं की तुझी तुझी उष्णता सोडून माझ्याकडे ये, तर ती येऊ शकेल का? नाही. पण रंग, रूप, आकार हे सगळं जर सोडलं तर ती तिच्या मूळ स्वरूपाला प्राप्त होते. माणसाच्या आयुष्यातही तसंच आहे. त्याचे पण दोन धर्म आहेत, स्थायी धर्म आणि एक अस्थायी धर्म. आता स्थायी धर्म काय आहे मनुष्याचा? सच्चितानंद रूपाय, सत चित आनंद हे माणसाचे स्थायी धर्म आहे. प्रत्येकाला जगावं वाटतं, मरावं कुणालाच वाटत नाही, म्हणून जगणं हे माणसाचा स्थायी धर्म आहे. मग लहान बालक असू दे, तरुण असू दे, म्हातारा असू दे, कुणीही असू दे, प्रत्येकाला ज्ञानाची पिपासा असते. लहान लेकरू जरी बोलायला लागलं की हे काय, ते काय, ते काय, असे हजार प्रश्न विचारतं. आजी जरी असली तर ती म्हणते मला व्हॉट्सअप शिकवा, मला मोबाईल शिकवा. म्हणजे ही जाणून घेण्याची जी इच्छा आहे तो माणसाचा स्थायी धर्म आहे, तो त्याला सोडता येत नाही. सगळ्यांना सुखातच राहावं वाटतं, दुःखात कुणालाच राहावं वाटत नाही. मग मुंगीपासून ते ब्रह्माजीपर्यंत घ्या, कुणाला पण घ्या, म्हणजे हे आनंदात राहणं, हे सुखात राहणं हा माणसाचा स्थायी धर्म आहे, त्याला तो सोडता येत नाही. म्हणून भगवंत म्हणतात की हे स्था अस्थायी सगळे धर्म सोडून स्थायी धर्माशी एकरूप हो. आता धर्म म्हणत असताना भगवंत इथं म्हणतात सर्व धर्मान परित्यज्य असं म्हणताना अस्ति जायते वि वर्धते विपक्षयते नश्यती, हा कुणाचा धर्म आहे? शरीराचा धर्म आहे. पण आपण काय म्हणतो? तो माझा धर्म आहे, मी वाढलो, मी लहान झालो, मी मोठा झालो, माझं वजन वाढलं, कमी झालं. मित्रांनो, हे वाढणं कमी होणं, कधी काळा होतो, कधी गोरा होतो, कधी केस येतात, कधी जातात, तर हे काय आहे हो? तर हे शरीराचे अस्थायी धर्म आहेत. They are temporary, not of you. न च प्राण संज्ञा न वे पंचवायू, न वा पंचकोश न वा सप्तधातु, न वा पाणिपादो न च उपस्थपायु, चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम. न मी प्राण आहे, न समान उदान व्यान अपान आहे, न मी पंच कोश आहे, न मी सप्तधातू आहे. हा जो अस्थि मांसाचा जो गोळा आहे तो मी नाही आहे, न मी कर्मेंद्रिय, न मी ज्ञानेंद्रिय, या सर्वांच्या परे मी आहे. मी आनंद स्वरूप आहे.
म्हणूनच तर भगवंत म्हणतात की आनंद स्वरूपाशी एकरूप व्हायचं आहे, या सगळ्यांना सोडून या आनंद स्वरूपाशी एकरूप व्हायचं आहे. माम एकम शरणम व्रज. हा एकम म्हणजे काय, तर एकम म्हणजे या सगळ्यांना कोऑर्डिनेट करणारं जे मी तत्व आहे तो म्हणजे एकम. जसं चाक असतं त्याला आरे असतात, ते सगळे आरे नाभीशी एकरूप होतात. तसंच हे पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचप्राण हे सगळे, या सगळ्यांचा संबंध या मीशी येतो. हा मी म्हणजेच अहम म्हणजेच परमेश्वर. इंद्रिय अनेक आहेत, प्राण अनेक आहेत, पण भगवंत एकच आहे. माझे इंद्रिय, बाकी जीवजंतू यांचे इंद्रिय, या सगळ्यातून एकच कार्य करतो. क्षेत्रज्ञम च अपि माम विद्धी सर्व क्षेत्रेषु भारत. म्हणून दुसरं कुणालाच शरण जाऊ नका, फक्त या मीला शरण जा असं भगवंत म्हणतायत. मित्रांनो, इथं भगवंत सांगतात की शरण जाणे, माम एकम शरणम व्रज. शरण जाणे म्हणजे काय, तर अभिमानाला शून्य करणे. अब छोड दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में. त्या भगवंताच्या हातावर सगळा भार सोडून द्यायचा आहे. न मे मृत्युशंका न मे जाती भेद, पिता नैव मे नैव माता न जन्म, न बंधू न शिष्य. या सगळ्यांपेक्षा वेगळ्या अशा त्या एकाला शरण जायचं आहे. भगवंत म्हणतात फक्त आणि फक्त त्या एकाला शरण जा. देवाची याद्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधलिया. ही निर्वाण अवस्था आहे. निर म्हणजे नाही, वा म्हणजे वासना. जिथं वासना पूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत अशी ती अवस्था म्हणजे निर्वाण अवस्था असं सांगितलंय आहे भगवंतांनी. भगवंत म्हणतात की पूर्णपणे मला एकरूप हो, माझ्याशी एकरूप हो. आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. पाखरू, पाखरू कुणाला म्हटलंय तर जीवाला म्हटलेले. हे जीवा, हे शरीर, मन, बुद्धी, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर सगळं सोडून सर्व धर्मान परित्यज, आकाश स्वरूप अशा त्या परब्रह्माशी एकरूप हो असं म्हटलेलं आहे. देव पाहायला गेलो आणि देवची झालो, अहम त्वा सर्व पापेभ्यो. हा जो तुझ्यातला तू आहे ना, या तुला सोडून द्यायचा आहे. हा तू म्हणजे कसा आहे, आवाजाती पंढरपुरा वेशीपासून येती घरा. एखादी स्त्री म्हणते मला वारीला जायचं, वारीला जायचं, वारीला जायला निघाली की म्हणते माझं लेकरू घरी आहे, माझं वासरू घरी आहे, आणि वारीलाच जायचं राहून जातं. तशी ही जी आसक्ती आहे ना, ह्या आसक्तीला सोडायला सांगत आहेत भगवंत. एक असतो बिडाल न्याय आणि एक असतो मरकट न्याय. आता बिडाल म्हणजे काय, तर मांजर. मांजर जसं तिच्या पिल्लाला मानेच्या कातड्याला धरून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेत असतं, ते पिल्लू काहीच करत नाही, हात सगळे असे सोडून देतं, कारण आई त्याची काळजी घेत असते. आणि एक असतो मरकट न्याय. माकडीन जी असते, माकडीनीचं पिल्लू माकडीन त्या पिल्लाला धरत नाही, माकडीचं पिल्लू तिच्या पोटाला खाली गच्च धरून ठेवतं आणि ती माकडीन चालत राहते. तसंच हे बिडाल बिडाल न्याय जो न्याय जो आहे त्याच्यासारखं कार्य गुरु आपल्या आयुष्यात करत असतात. गुरु आपल्याकडून ध्यान करून घेतील, जप करून घेतील, म्हणून आपण गुरुला शरण गेलं पाहिजे. पण एक वेळ अशी येते की गुरु म्हणतात धर. आता कुणाला धरायचंय? तर ईश्वराला धरायचंय, भगवंताला धरायचं आहे. तू जर ईश्वराला सोड ईश्वराला धरलंस तर नश्वर आपोआपच सुटेल. देहाचं चिंतन करणं, शरीराचं चिंतन करणं हे पाप आहे. पाप म्हणजे काय? तर ईश्वराला सोडणे आणि नश्वराला धरणे म्हणजे पाप आहे. तू जर नश्वराला सोडून माझ्याशी एकरूप झालास, त्या अहमशी एकरूप झालास तर मी तुला सगळ्या पापांपासून मुक्त करील, असं भगवंत म्हणतात. अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इच्छामि मा शुच. भगवंत म्हणतात मा शुच, काळजी करू नको, रडू नको, चिंता करू नको, फक्त माझ्याशी शरण ये, फक्त माझ्याशी एकरूप हो. जसं आठ दिवसांचं बाळ असतं, त्याला आईने जे नेसवलं ते नेसतं, जे खाल्लं खायला घातलं ते खातं, जिथं ठेवलं तिथं राहतं. बाळ जसं आईला पूर्णपणे समर्पित असतं, कारण त्याचा अनुभव शून्य असतो आणि ज्याचा अनुभव शून्य असतो तोच भगवंताला भगवंताशी एकरूप होऊ शकतो, भगवंताला शरण जाऊ शकतो. तर इथं तेच सांगत आहेत भगवंत की मा शुच, काळजी करू नको, रडू नको. हे रडणं कशासाठी आहे हो? तर रडणं आहे भूतकाळासाठी. भूतकाळ म्हणजे काय? तर परत परत स्टोअर करून ठेवलेल्या वासना म्हणजे भूतकाळ. पावसात जसे ढग येत असतात, पुन्हा पुन्हा येतात ढग, तसंच ह्या वासना, रिग्रेट्स, पश्चाताप पुन्हा पुन्हा आपल्या आयुष्यात येणार. तर यांच्यापासून दूर राहायला सांगत आहेत भगवंत. मी या सगळ्यांपासून तुला दूर करील असं आश्वासन भगवंत देतात. गताशुश्च गतासश्च नाम शोचंती पंडित. भविष्यकाळाची तोच ज्ञानी आहे जो भविष्यकाळाची चिंता करत नाही, भूतकाळाचा पश्चाताप करत नाही, वर्तमान काळात जो राहतो तोच खरा ज्ञानी आहे. म्हणून भगवंत म्हणतात की वर्तमान काळात राहून फक्त फक्त आणि फक्त माझंच चिंतन कर. श्रीकृष्णाने जसं श्रीकृष्णाने भगव अर्जुनांना ही गीताशास्त्र सांगितलं, तसंच ते त्यांनी आपल्यालाही सांगितलं. म्हणून त्यांनी घालून दिलेल्या मार्गाचं, त्यांनी घालून दिलेल्या संप्रदायाचं अनुकरण करणं ही आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे. म्हणून राग जिंका, क्रोध जिंका, कुणावरही चिडचिड करू नका, अपयशानं निराश राहू नका. मी गीताशास्त्र वाचते आणि निराश राहते, हा गीताशास्त्राचा न कळालेला भावार्थ आहे. तैसा श्री गुरु प्रसन्न होय, शिष्य विद्या ही कीरलाई, ते बदे संप्रदाये उपासलिया. म्हणून त्यांनी घालून दिलेल्या संप्रदायाचं, त्यांनी घालून दिलेल्या मार्गाचं अनुकरण करणं, त्याची उपासना करणं हे आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे. या सुंदर विषयाच्या विचारमंथनानंतर मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देते. धन्यवाद.